एकनाथ शिंदेंनी बेईमानी केली, पाठीत खंजीर खुपसला. शिंदे सरकार नाही हे मिंधे सरकार आहे. गद्दारीचा शिक्का शिंदेंवर बसला, मात्र खोके सरकार ते निर्णय वेगवान महाराष्ट्र गतिमान करणारं सरकार अशी प्रतिमा शिंदेंनी तयार केली आहे. तसेच हे स्वतःवर लागलेला गद्दारीचा शिक्का हळूहळू का होईना ब्रेक करत असल्याचं दिसतंय. यामागे त्यांनी केलेल्या कामाचा धडाका आहेच, मात्र त्याहून अधिक किचकट वाट असणारा म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा. अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार है. ऋतिक रोशनच्या स्पेशल 30 या सिनेमातील हा डायलॉग आहे. मुख्यमंत्री शिंदेंना हा तंतोतंत लागू होतो. मात्र सिंहासन काटेरी असल्याने त्यावर शिंदे किती काळ बसतील याबाबत अनेकांनी शंका उपस्थित केली होती. अशातच मराठा आरक्षणाचा मुद्दा समोर येतो आणि शिंदेंचं सिंहासन डळमळीत होतंय की काय अशी स्थिती निर्माण होतीये. यातच आरक्षणासाठी समिती गठीत करत सुप्रीम कोर्टाकडे पाठपुरावा करत मुख्यमंत्री शिंदे हे मराठा आरक्षणासाठी ठोस पावलं उचलत असल्याचं त्यांनी दाखवून दिलंय. इतकंच काय तर छत्रपती शिवाजी महाराजांसमोर आरक्षण देणार असल्याची त्यांनी शपथ घेतली. क्युरेटिव्ह पिटिशन कोर्टानं मंजूर केली. यामुळे महायुती सरकार हे मराठ्यांना आरक्षण देणारच, तर महाविकास आघाडी सरकार हे आरक्षण विरोधी होतं. उद्धव ठाकरे हे आरक्षणाचे मारेकरी आहेत हे नरेटिव्ह शिंदेंनी सेट केलंय. यातील दुसरा मुद्दा म्हणजे विकास कामाचा धडाका. समृद्धी महामार्ग, मेट्रोचं उद्घाटन, बजेटमध्ये महिलांसाठी केलेली तरतूद, बुलेट ट्रेन प्रकल्प हे मुद्दे आलेच. मात्र ठाकरेंना टार्गेट करत ते बॅकफूटवर कसे राहतील याबाबतही शिंदेंनी खबरदारी घेतली आहे. मुंबई महानगरपालिकेत झालेला कोविड घोटाळा, यात खोलवर अडकलेले ठाकरेंचे निकटवर्तीय, दिशा सालियान प्रकरण बाहेर काढत शिंदेंनी ठाकरेंना चितपट करण्याची संधी सोडली नाहीये. तर मुंबईत आपलं प्रस्थ वाढवण्यासाठी शिंदेंनी स्वतः स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. तर दुसरीकडे शासन आपल्या दारी कार्यक्रमातून प्रत्येक जिल्ह्यात जात महायुती सरकारने केलेल्या कामाचा पाढा शिंदे वाचतायत. यामुळे झालं असं की शिंदेंच्या नावाने 50 खोके घेतल्याची ओरड होती, त्या घोषणा हवेतच विरल्या आहेत. शिंदेंचा आणखी एक मास्टर कार्ड म्हणजे त्यांनी प्रत्येक उत्सवाचा इव्हेंट केलाय. मग दिवाळी पहाटला ठाण्यात गौतमी पाटीलला बोलवणे असो किंवा प्रो गोविंदा, शिंदेंच्या वर्षा बंगल्यावरील गणेश उत्सवही चर्चेत राहिलाय. गद्दार, खोकेबाज, मिंधे सरकार या टीकेतून शिंदे आपली प्रतिमा जनतेसमोर उभी करण्यात यश मिळत असल्याचं दिसतंय. आगामी निवडणुकीत शरद पवार, उद्धव ठाकरेंकडे असणारी सहानुभूतीची लाट ही कमी होताना दिसतेय. अशातच आरक्षणाच्या मुद्द्यांमुळे शिंदे भाव खाऊन जात आहेत. यामुळे कुठेतरी शिंदेंवरील गद्दारीचा शिक्का हा काही अंशी धूसर होत असल्याचं दिसतंय. तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल्स तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.